बाबा कादरी मस्जिद आणि पंजाब तालीम परिसरात झालेल्या दगडफेक प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात पंचवीस जणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यातील एकाला अटक करण्यात आली आहे. रविवार पंचवीस मे रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास बाबा कादरी मस्जिद येथे दोन गटात वाद झाला. वादाचे परिवसन दगडफेकीत झाले. त्यानंतर पंजाब तालीम परिसरात हाच गट आमने सामने आला. यावेळी मिळेल ते साहित्य एकमेकांच्या दिशेने भिरकावण्यात आले. यात दगड, वीट, पेवर ब्लॉक, काठ्या वापरण्यात आल्या. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. परिसरातील नागरिकांनी दुकाने बंद केली. त्यानंतर पोलिसांची कुमक दाखल झाली. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी घटनास्थळी येऊन शांतता बाळगण्याचे आवाहन केले. परिस्थिती नियंत्रणात आल्यानंतर रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचे वृत्त नरेश मस्के यांनी फिर्याद दिली. गाडीला रस्ता देण्याच्या कारणावरून समद उर्फ अल्लू मख्तून शेख, नवाब जब्बार शेख, अशफाक जब्बार शेख, शक्कर शानू जब्बार यांनी नरेश मस्के यांच्यासह त्यांचे वडील सुरेश मस्के, मित्र राजू नांदणेकर, विकास मस्के, बालाजी चंद्रवंशी यांना शिवीगाळ करत लोखंडी पाईपने मारहाण केली. त्यानंतर त्यांच्यासोबतच्या पंधरा ते वीस लोकांनी घरावर, गल्लीतील ऑटोरिक्षा, चार पाच दुचाकी वाहने यांच्यावर दगडफेक केली. त्यानुसार फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींपैकी अशफाक जब्बार शेख यास अटक करण्यात आली आहे.